महाराष्ट्र संत परंपरेचा वसा लाभलेली व छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही महाराष्ट्र भूमी आणि या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक तीर्थक्षेत्र आहेत. याच तीर्थक्षेत्राच्या अनुसार श्री स्वामी समर्थांचं मठ सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत. त्यातीलच एक कर्जत तालुक्यातील नेरळ अवसरे येथे भव्य दिव्य श्री स्वामी समर्थांचा मठ. या मठामध्ये तिथीनुसार अनेक धार्मिक उत्सव आणि सोमवार व गुरुवार विशेष धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन या मठामध्ये होतात. तेथील प्रमुख विवेक दळवी, प्रशांत चिटणीस, भवानी बाबा व अमोल गायकर यांच्या मार्गदर्शनातून अनेक कार्यक्रमांचे आयोजन होत असताना गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी मठामध्ये गायक चंद्रकांत काळेसह गायक केदार खडे व गायक मंगेश खेडेकर यांनी आपल्या सुमधुर गायकीतून भक्तिगीते गात गुरुवारची संध्याकाळ भक्तिमय करून तेथील वातावरण प्रसन्न करून श्री स्वामी समर्थ भक्तांची मनं जिंकली. ही गायन कलेची संधी व सेवा मठामध्ये देण्यासाठी मिळाली असता गायक कलावंतांनी मठाच्या विश्वस्तांचे आभार मानत मठामध्ये विवेक दळवी आणि गायक कलाकारांचे श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले.
आकाशी झेप घे पाखरा, आकाशी झेप घे पाखरा, तू सोन्याचा पिंजरा, तू सोन्याचा पिंजरा. तुझ भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. तुझ भोवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया. सुख लोलू तुझ्या काया, हा उतरलेल्या भेटी आसरा.
Karjat Liveसाठी चंद्रकांत काळे, माथेरान.